नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मी तुमच्यासाठी एक नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. आणि हा व्हिडिओ घेण्यामागचं कारण असं की आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला कमेंट्स केली होती की गच्चीवरती मी कुक्कुटपालन करण्याचा विचार करतोय, तर मी कसं करू, मला थोडंसं मार्गदर्शन करा किंवा त्यामध्ये काही इन्फॉर्मेशन असेल तर प्लीज मला सांगा. तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आणि इतर लोकांसाठी सुद्धा जे गच्चीवरती कुक्कुटपालन करण्याचे विचार आहेत त्या सर्वांसाठी. तर मित्रांनो, हे माझा गच्चीवरचं कुक्कुटपालन आहे, जे की एक 3-4 वर्षाखालचं हे कुक्कुटपालन आहे मित्रांनो. माझं गच्चीवरती माझ्याकडं रॉ मटेरियल सगळ्या गोष्टी होत्या. तर मी आणि माझ्या भावानं हा खुराडा बांधला होता मित्रांनो. दोन भिंतीचा सहारा घेऊन एल टाईपची भिंत आपल्याकडे होती. ही जी जी भिंत दिसते जाळीची, तर ती आपली कठडा आहे मित्रांनो, म्हणजे वॉल आहे साईडची, जे की बाउंड्री वॉल म्हणतात त्याला ती. आणि त्या भिंतीचा सहारा घेऊन दुसरा एल टाईपचा आम्ही थोडंसं छोटंसं बांधकाम केलं होतं, जे की आम्हाला कधी येतसुद्धा नव्हतं. आम्ही पहिल्यांदा ट्राय केलं होतं मित्रांनो आणि ते एकदम व्यवस्थित झालं होतं. आणि हा खुराडा बांधण्यासाठी मला 2500 रुपये लागले होते. फक्त 2500ची जाळी आहे मित्रांनो, लाकडी फ्रेम आणि जाळी. हे लाकड, हे बाहेरची जाळी दिसते ना, ती लाकडी फ्रेम आणि ती जाळी. तर अशा दोन जाळ्या होत्या मित्रांनो. व्हेंटिलेशनचा विचार करून खूप छान आणि सुंदर खुराडा घरच्या घरी बांधला होता दोघा भावांनी मिळून मित्रांनो. आणि हा जो भुसा आहे तो भुसा मी आत टाकायचो. का तर कोंबड्याची विष्ठा करतात, तर ती कोंबड्याची विष्ठा भुस्यामध्ये वाळून जावी आणि त्यामध्ये आपण रक्षक पावडर टाकत होतो. का तर कोंबड्यांमध्ये जे हे असतात पिसवा, उवा किंवा आणखीन छोटे छोटे जीवजंतू असतात त्यांच्या पंखामध्ये, तर ते राहू नयेत, त्याच्यामुळे इतर पक्ष्यांना आणि सगळ्याच पक्ष्यांना त्रास होऊ नये आणि कोंबडे आजारी वगैरे वगैरे पडू नये यासाठी रक्षक पावडर आपण यूज करत होतो मित्रांनो. आणि आत्ता पण मी रक्षक पावडर यूज करतो आणि जे कोणी पाहत आहेत त्यांनीसुद्धा रक्षक पावडर यूज करा किंवा दुसऱ्या आणखीन भरपूर सारे औषधं तुम्हाला मिळतात. रामबाण नावाचं औषध आहे, पावडरच असतं, ते टाकलं तरी चालतं मित्रांनो. किंवा आणखीन तुम्हाला ज्या गोष्टी अवेलेबल आहेत, तुम्हाला ज्या गोष्टी चांगल्या वाटतात त्या गोष्टी तुम्ही यूज करू शकता. तर मित्रांनो, गच्चीवरती असं दोन्ही साईडनं मी भिंत होती, दोन्ही साईडनं एकदम छोटंसं बांधकाम करून दोन्ही साईडनं जाळी मारून आत खुराड्यामध्ये असं टाकलं होतं आणि वरून पत्रे टाकले होते मित्रांनो. आणि कोंबड्या बसतील यासाठी दांड्या रवल्या होत्या म्हणजे बांधून व्यवस्थित पॅक करून घेतल्या होत्या मित्रांनो. तर कोंबड्या दुपारच्या वेळेला खाली बसायच्या आणि काही कोंबड्या वरती पण बसायच्या. आणि मित्रांनो, आता ह्यामध्ये मी भुसा टाकलेलाच आहे आणि सोबत रक्षक पावडरसुद्धा अप्लाय करत आहे. म्हणजे काय होतं ह्यामध्ये, ह्या भुशामध्ये कोंबड्या लोळतात, ते बात करतात मित्रांनो. जसं मड बात असते, ॲश बात असते, म्हणजे राखेची आंघोळ करणं, किंवा मातीमध्ये लोळत असतात कोंबड्या, पंखामध्ये माती घालतात, तसंच या भुशामध्ये सुद्धा लोळतात मित्रांनो. आणि भुशामध्ये लोळल्यानंतर हे पावडर आणि भुसा त्यांच्या पंखामध्ये आपोआप जातो मित्रांनो, आपण त्यांना लावायची काहीच गरज नाही, त्यासाठी फक्त वरून टाकायचं. आणि ह्याचा दुसरा सगळ्यात मोठा फायदा, कोंबडीची कितीही पातळ विष्ठा असू दे मित्रांनो, भुसा सगळी विष्ठा आणि त्यातलं जे पाणी असतं ते ॲब्झॉर्ब करून घेतो विष्ठ्यातलं पाणी. आणि एक ते 2 दिवसामध्ये मित्रांनो तिचे जे बीट असतं कोंबडीचं ते टोटली वाळून जातं, टोटली उन्हाला वाळवल्यासारखं वाळतं मित्रांनो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि या खुराड्यामध्ये मी अर्धा अर्धा तास बसायचो मित्रांनो कोंबड्यांना औषध पाजवण्यासाठी. का तर माझ्याकडे बऱ्यापैकी खूप पिल्लं होती, कोंबड्या होत्या आणि या खुराड्यामध्ये अर्धा तास मी बसायचो आत अक्षरशः, तरीसुद्धा इतका वास येत नव्हता मित्रांनो, कमीच वास यायचा, पण खूप म्हणजे खूप आपण बसू शकतो मित्रांनो, अर्धा तास एक तास बसू शकतो, एवढा फरक असतो. तुम्ही विदाऊट भुसा टाकून पण करून पहा आणि भुसा टाकून पण करून पहा, तुम्हाला वास 100% कमी येणार, म्हणजे कमीच येणार. येतो वास पण खूप कमी येतो मित्रांनो, तुम्ही तिथे व्यवस्थित प्रकारे बसू शकता अशा प्रकारे. तर हा अनुभव तुम्ही नक्की घ्या. हा दुसरा ड्रॉबॅक आहे की बाबा हा जो भुसा आहे यामध्ये जर वारं सुटलं तर तो भुसा बाहेर येतो आणि कधी कधी कोंबड्याच्या डोळ्यामध्ये जाऊ शकतो मित्रांनो. आणि कधीतरी सगळ्यात बारीक बारीक जे कण असतात पार्टिकल्स, ते कोंबडीच्या नाकाद्वारे त्यांच्या लंग्समध्ये किंवा नाकामध्ये जाण्याची शक्यता असते, पण ते पण थोडंसं कमीच होतं, एवढं जास्त काही त्रास होत नाही मित्रांनो. का तर मी वर्षभर तरी अशा या खुराड्यामध्ये माझे पक्षी सांभाळलेलो आहे. तर टाकाऊ गोष्टींचा वापर जास्त करा मित्रांनो. पिंजरा आणि लाकडी फ्रेम तुम्ही घ्या आणि जास्त बांधकाम काहीच करायची गरज नाही. अर्धा फूट किंवा फूटभर इतकंच उंच आणि दोन साईडच्या भिंती ऑलरेडी असतात मित्रांनो, तर त्या दोन साईडच्या भिंतींचा सहारा घेऊन म्हणजे तुमचं बांधकाम वाचेल. गच्चीवरती कोपऱ्यामध्ये जे एल टाईपची भिंत असते, कोपरा एक कोपरा जो असतो त्या साईडला हा दिसतो समोर तुम्हाला समोर कोपरा गावठी दरबारच्या पाठीमागं हा कोपरा म्हणजे पाठीमागची भिंत आणि लोगोच्या बाजूची भिंत, अशी एल टाईपची भिंत आणि त्या सेम समोरून पण एल टाईपचं बांधकाम केलं होतं मित्रांनो घरच्या घरी, खूप कमी पैशामध्ये. का तर नवीन घराचं बांधकाम झालं होतं आणि रॉ मटेरियल खूप सारं माझ्या घरी होतं, तर तेच मी यूज केलं होतं. टाकाऊपासून टिकाऊ गोष्टी मी तयार केल्या होत्या मित्रांनो. आणि हे बांबूसुद्धा आमच्या बांधकामाला यूज करण्यासाठी आणलेले होते. तर हे बांबू व्यवस्थित प्रकारे बांधून घेतलेले आहेत आणि त्याला व्यवस्थित टेकन वगैरे लावून खालून पॅक करून घेतलेलं आहे. आणि ह्या बांबूच्या वरती मित्रांनो माझे पक्षी बसायचे आणि वरती पत्रे वगैरे टाकले होते. हे बघा, असा माझा खुराडा होता. तर असा तुम्ही खुराडा करू शकता मित्रांनो आणि त्याच्यामध्ये बंदिस्त पद्धतीने पण सांभाळू शकता आणि अर्धबंदिस्त पद्धतीने पण सांभाळू शकता. पण प्रॉब्लेम हा आहे की बंदिस्त पक्षी कसे करतात की आतच राहिल्यामुळे एकमेकांना मारण्याचे प्रमाण जास्त असतं, पंख तोडण्याचं प्रमाण आणि पूर्ण होंडी कोंबडी होते मित्रांनो, पंख जातात कोंबड्यांचे, ते जास्त प्रमाणामध्ये होतं आणि कोंडून असल्यामुळे त्यांच्या शरीराची जास्त हालचाल होत नाही आणि आजारी पडण्याचं प्रमाण राहू शकतं. पण ज्यांना शक्यच नाही ते करू शकतात, बंदिस्त पद्धतीने पण करू शकतात. मग त्यांना प्रॉपर तुम्हाला औषधं द्यावे लागतील, फीड प्रॉपर मेंटेन करावं लागेल, पाणी वगैरे द्यावं लागेल. आणि ह्या गोष्टींची पण सोय मी आत केलेली आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे दिसेल तुम्हाला. PVC pipe मी कट करून फीडर बनवलं होतं आणि एक तेलाचं कॅन होतं माझ्याकडं.
5 लिटरचं, तर ते अर्ध्यातून कापून ड्रिंकर केलं होतं मित्रांनो. ते पण तुम्हाला पुढे दिसेलच. ह्यामध्ये फक्त माझे 2,500 रुपये खर्च झाले होते आणि कोंबडा मित्रांनो, जे पक्षी आहेत ते घेण्यामध्ये. आणि हे माझे जुने पक्षी आहेत, म्हणजे हा जो जुना कोंबडा, आता मला नाही वाटत यातलं कोणी जिवंत असेल म्हणून, बिचारे सगळे मेले असतील. पण खूप छान ह्यांचा मला अनुभव आला होता. तर अशा प्रकारे तुम्ही कुक्कुटपालन करू शकता मित्रांनो गच्चीवरती, आणि अंडे पण मिळतात, पिलं पण मिळतात मित्रांनो. आणि याच पक्ष्यांवरती मला खूप चांगला फायदा झाला होता आणि यांच्याकडून मी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ऑब्झर्व करून आत्ता मी जे सांगतोय तुम्हाला ते या पक्ष्यांच्या ऑब्झर्वेशनवरून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि हा व्हिडिओ पण माझ्याकडे आहे जुना, तुम्ही माझ्या जे जुने व्हिडिओ आहेत सगळ्यात खाली बॉटमला तिथे जा आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि खास व्हिडिओ मी नवीन आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बनवलेला आहे मित्रांनो. तर तिकडे वेगळी इन्फॉर्मेशन मिळेल तुम्हाला आणि इकडे वेगळी इन्फॉर्मेशन मिळेल. फक्त डेमो दाखवण्यासाठी मी गच्चीवरचा हा खुराडा सिलेक्ट केलेला आहे मित्रांनो आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि 100% तुम्ही गच्चीवरती कुक्कुटपालन करू शकता मित्रांनो, आणि ते सक्सेसफुल होणार म्हणजे नक्की होणार. फक्त फीड, खाद्य, पाण्याचं व्यवस्थापन, औषधाचं व्यवस्थापन व्यवस्थित करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.